आपल्या अतिशय सुशिक्षित आणि विचारांची स्पष्टता ज्यांना आहे अशा आपल्या उमेदवार श्रीमती तेजश्री विश्वजित करंजुळे आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो खरं म्हणजे आपली निवडणूक ही पुढे ढकलली गेली त्याचा उमेदवारांना त्रास झाला असेल पण मला मात्र फायदा झाला कारण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कमी दिवस होते जास्त ठिकाणी जायचं होतं आणि अंबरनाथ आणि बदलापूर दोन पैकी एकाचाच नंबर लागू शकत होता तर बदलापूरचा नंबर लागला तिथली सभा माझी झाली पण माझी मनापासून इच्छा होती की अंबरनाथला जाता आलो पाहिजे आणि अचानक निवडणूक पुढे ढकलली गेली आणि मला आपल्या सर्वांचं दर्शन घ्यायची संधी त्यामुळे लाभली आणि म्हणून मी आपल्या सर्वांना याच ठिकाणून नमस्कार करतो आपल्या सर्वांचं दर्शन घेतो खरं <coughs> म्हणजे अंबरनाथ हे मुंबईचं प्रवेशद्वार देखील आहे आपल्या मध्य रेल्वेची जीवन रेषा इथनं जाते आणि एकूणच एक अतिशय जुनं शहर म्हणून या शहराकडे पाहिलं जातं विशेषतः भगवान भोलेनाथ शिवशंकर शंभो यांचं जे शिवमंदिर आहे ती इथली खरी ओळख आहे आणि अतिशय प्राचीन अशा प्रकारच्या या शिवमंदिरामध्ये खरं म्हणजे या ठिकाणूनच मी त्या ठिकाणी माझा प्रणाम पोचवतो आज मला अतिशय आनंद आहे की या निमित्ताने अमरनाथला येण्याची संधी तर मिळालीच पण त्यासोबत आपला भारतीय जनता पक्षाचा विकासाचा अजेंडा हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी देखील मला मिळाली मी या निवडणुकीकडे तू तू मैनेमय म्हणून मैं पाहत नाही मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता देखील आलो नाही व्यक्ती नाही पक्ष नाही एक है, है न, मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो कारण तू तू मैमय त्यांना करावी लागते ज्यांच्याजवळ विकासाचा अजेंडा नसतो तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पक्षाजवळ विकासाचा अजेंडा आहे करून दाखवलेला आहे आणि करायचं खूप आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्यामध्ये मी आलो आहे आणि मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की अंबरनाथ मध्ये भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाकरता तेजश्री ताईन सारखी एक युवा आणि अतिशय सुशिक्षित अशा प्रकारची उमेदवार दिली आहेत त्या चार्टर्ड अकाउंटंट आहे सगळा हिशोब ठेवतील आणि ज्यांचा हिशोब करायचा आहे त्यांचा हिशोब करतील देखील आणि आता त्यांनीच सांगितलेलं आहे पारदर्शी प्रामाणिकतेतून काम करण्याची त्यांची जी मानसिकता आहे ना खाऊंगी ना खाणे दूंगी अशा प्रकारच्या मानसिकतेतनं जर कोणी काम केलं तर त्या व्यक्तीला कधीच कोणी थांबवू शकत नाही आणि त्या शहरालाही विकासापासनं कोणी कधी थांबवू शकत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला काम करायचंय खरं म्हणजे बंधू भगिनींना आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या देशामध्ये जवळजवळ साठ सत्तर वर्ष मोठ्या प्रमाणात एक मानसिकता होती आणि ती मानसिकता अशी होती की भारत असेल महाराष्ट्र असेल हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास गावाचा विकास म्हणजे राज्याचा विकास यात काही चुकीचं नव्हतं पण त्याच वेळी राज्यकर्त्यांना सातत्याने हा विसर पडला की महाराष्ट्रामध्ये शहर देखील आहे शहरांमध्ये लोक राहतात शहरांमधल्या लोकांच्याही काही गरजा आहेत अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार पिण्याचं पाणी घनकचऱ्याचं व्यवस्थापन या सगळ्या ज्या गरजा आहेत या गरजांचं नियोजन करणं ही ही राज्य सरकारची जबाबदारी आहे याचा विचारच झाला नाही परिणाम काय झाला बघा मोठ्या प्रमाणात गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये शहरीकरण झालं अंबरनाथ सारखं शहर जे छोट शहर होत आज जरी नगरपालिका असली तरी आता महानगरपालिका एवढं मोठं हे शहर व्हायला लागलेलं ला, आहे अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत गेली लोकसंख्या वाढल्यामुळे प्रश्न निर्माण झाले कारण इतके लोक जर शहरात राहायला लागले तर पिण्याच्या पाण्याची आवश्यकता पडते मग पाण्याची टंचाई निर्माण झाली लोक राहायला आले तर घरकचरा मोठ्या प्रमाणात जमा व्हायला लागला मग शहरांमध्ये आपण पाहतो अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीक दिसायला लागले ला कचऱ्यावर कुठलाही त्या ठिकाणी प्रक्रिया होत नसल्यामुळे सगळीकडे वास कचऱ्याचे ढीग त्याच्यावर मच्छर डास अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळाली शहर वाढत गेलं जसं वाढलं तसं त्या ठिकाणी सगळं सांड पाणी काढण्याकरता शौचाचं पाणी काढण्याकरता नाल्या तयार झाल्या नाल्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळालं मोदीजींचं सरकार आलं मोदीजींनी पहिल्यांदा ही गोष्ट ॲक्नॉलेज केली आणि सांगितलं की भारत हा जसा गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्येही राहतो गावाचाही विकास करावा लागेल आणि शहरांचाही विकास करावा लागेल आणि मोदीजींनी सांगितलं की देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये तयार होतो त्यामुळे शहरं ही विकासाचं इंजिन आहे शहरामध्ये जर उत्तम व्यवस्था केली तर आपल्या शहरांमध्ये आपण परिवर्तनही घडवू शकतो लोकांना चांगलं जीवनही देऊ शकतो आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करू शकतो आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी वेगवेगळ्या योजना तयार केल्या आज आपण पाहतोय प्रत्येक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आपल्याला पाहायला मिळते कारण काय आहे लोक गावाकडनं आले नियोजन नव्हतं राहायला जागा नव्हती गरीब माणसाला जिथे जागा मिळाली तो राहायला लागला अतिक्रमण झाली झोपडपट्ट्या तयार झाल्या आणि म्हणून मोदीजींनी या प्रत्येक गोष्टीचा विचार केला आणि पहिल्यांदा शहरांकरता स्मार्ट सिटीची योजना अमृत शहरांची योजना प्रधानमंत्री आवास योजना शहरी त्यानंतर स्वच्छ भारत योजना शहरी अशा वेगवेगळ्या योजना तयार करून हजारो कोटी रुपये हे शहरांना पहिल्यांदा देणं सुरू केलं भारत सरकारने शहरांकरता केलेलं हे सात दशकातलं पहिलं सगळ्यात मोठं नियोजन होतं आणि त्यामुळे हळूहळू शहरं देखील बदलायला ला लागली घर देण्याकरता त्या ठिकाणी दे अतिक्रमण आहेत त्यामुळे घर देता येत नव्हतं आणि म्हणून महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आपण निर्णय केला की वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी केलेली जी अतिक्रमणं आहेत ती आपण नियमित करू त्यांना मालकी हक्काचा पट्टा देऊ आणि त्या ठिकाणी कच्चं घर असेल तर मोदीजींच्या योजनेतनं त्यांना पक्क घर देऊन त्यांना त्यांच्या स्वतःच्या पक्क्या घरामध्ये नेण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो आहे आणि म्हणून अंबरनाथ सारख्या शहरामध्ये देखील आमचे झोपडपट्टीत राहणारे जे लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता त्यांच्या जमिनीची मालकी त्यांना देणं आणि त्याकरता पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात कच्च्या घरांचं पक्क घरात रूपांतर कसं करता येईल आणि त्यासोबत जे गरीब आहेत जे मध्यमवर्गीय आहेत अशा मध्यम करता देखील मोठ्या प्रमाणात प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातनं फ्लॅट स्कीम तयार करून एफोर्डेबल हाऊसिंगच्या माध्यमातनं त्यांनाही पक्क घर देता येईल अशा प्रकारची व्यवस्था आज आपल्या मोदीजींनी आपल्याला करून दिली आज तुम्ही बघा मोठ्या प्रमाणात अमृतच्या योजनेमुळे पिण्याच्या पाण्याच्या योजना भुयारी योजना योजना गटारच्या अशा शेकडो कोटी रुपयाच्या आज शहरांकरता त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या शहरांचं चित्र बदलत आहे आज आपण पाहू शकतो स्वच्छ भारतच्या अंतर्गत प्रत्येक शहराकरता तिथला घनकचरा उचलला गेला पाहिजे त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया झाली पाहिजे त्यातनं मत्ता तयार झाली पाहिजे अशा प्रकारच्या योजना या आपण आणल्या आता आपला कचरा आपली लायबिलिटी नाही आपल्यावर बर्डन नाही आता सर्क्युलर इकॉनॉमीचा जमाना आहे आपले गडकरी साहेब नेहमी म्हणतात नथिंग इज वेस्ट एव्हरीथिंग इज वेल्थ कचरा हा वेस्ट नाही आता आपण वेगवेगळ्या नगरपालिका महानगरपालिकांमध्ये मोदीजींच्या योजनेतनं राज्य सरकारच्या योजनेतनं दोन हजार चौदा नंतर आपलं सरकार आल्यानंतर मी देखील राज्याची योजना तयार केली आणि आपल्या शहरांमध्ये त्या ठिकाणी घनकचऱ्याला केवळ डम्प करणं नाही तर घनकचऱ्यावर प्रक्रिया सुरू केली आता अनेक नगरपालिका त्या घनकचऱ्यापासनं कोळशासारख्या पेलेट्स तयार करतायत त्या ठिकाणी घनकचऱ्यापासनं खत तयार करतायत एवढंच नाही तर आता घनकचऱ्यापासनं गॅस तयार होतोय घनकचऱ्यापासनं विद्युत निर्मिती देखील आपण करतोय आणि यशस्वीपणे काही महानगरपालिकांच्या क्षेत्रात आपण ते करून देखील दाखवलेला आहे म्हणजे काल परवापर्यंत जो घनकचरा आपल्याला बर्डन वाटत होत आता तो घनकचरा मत्तेमध्ये मालमत्तेमध्ये वेल्थ मध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण करतोय आणि त्याकरता केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला निधी देत आहे बंधू भगिनी नो आपण बघा ज्यावेळी दोन हजार चौदाला मी मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर या एम एम आर रिजनचा ज्यावेळेस आपण विचार केला या एम एम आर रिजनच्या करता एम एम आर डी एची आपण निर्मिती केली होती आणि मला आजही आठवतं दोन हजार चार पाच साली ज्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार होतो त्यावेळी बजेटच्या चर्चेमध्ये मी त्यावेळेच्या सरकारला सांगितलं होतं के जे एम एम आर डी तुम्ही तयार केलाय याचा उपयोग तुम्ही बँकेसारखा करता एम एम आर क्षेत्रात तुम्ही पैसा जमा करता आणि तो केवळ डिपॉझिट म्हणून ठेवता तुम्ही याचा वापर करून एम एम आर क्षेत्रामध्ये कुठलंही काम करत नाही काही काम केलं तर मुंबईमध्येच करता पण एम एम आरचं इतकं मोठं क्षेत्र आहे त्या क्षेत्रात मात्र कुठली कामं होताना दिसत नाहीत त्या काळामध्ये पाचशे कोटी रुपयाची डिपॉझिट्स होते आणि वर्षाला पन्नास साठ शंभर कोटी रुपयाचं काम केवळ त्या ठिकाणी एम एम आर रिजनमध्ये व्हायचं आणि म्हणून मी त्यावेळेस जे मांडलं ते त्यावेळेसच्या सरकारने केलं नाही पण मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळी माझ्याकडे ही जबाबदारी आली मी पहिल्यांदा एम एम आर डीला सांगितलं तुम्ही बँक नाही आहे तुमचं काम डिपॉझिट खाऊन व्याज खाण्याचं नाही आहे तुम्हाला जबाबदारी दिली आहे जे पैसे तुम्ही जमा करता त्याच्यावर अजून कर्ज घ्या आणि एम एम आर रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात कामं तुम्ही केली पाहिजेत आणि त्यानंतर पहिल्यांदा एम एम आरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देणं आपण चालू केलं अंबरनाथ असेल बदलापूर असेल या क्षेत्रामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील या ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन असतील या ठिकाणी गटारीच्या लाईन असतील या ठिकाणी ट्रंक रोड्स असतील या सगळ्या गोष्टींकरता मोठ्या प्रमाणात निधी देणं आपण सुरू केलं आणि एवढंच नाही तर या संपूर्ण एम एम आर क्षेत्राचा विचार करत मुंबई सहित संपूर्ण एम एम आर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोबिलिटी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता लोकांचा दळणवळणाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि म्हणून तीनशे सत्तर किलोमीटरची मेट्रोची लाईन ही आपण त्या काळामध्ये प्लॅन केली आणि एम एम आर सांगित ला सांगितलं आपण एम एम आर डी एला की सगळी लाईन तुम्हाला एक्झिक्यूट करायची आहे एम एम आर डी अधिकारी म्हणाले एवढा पैसा आणायचा कृष्ण मी म्हटलं तुम्ही काळजी करू नका तुमच्याकडे खूप मत्ता है। तुम्हाला तुम्हा आहे तुम्हाला कर्ज मिळू शकतं कर्ज उभारा आणि त्या कर्जाचं सर्व्हिसिंग देखील तुमच्या मत्तेतनं होऊ शकतं आज मला सांगताना आनंद वाटतो त्याच एम एम आर डी एमधनं या एम एम आर रिजन मध्ये दोन लाख कोटी रुपयाची कामं आज आपण सुरू केलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात मेट्रोचं नेटवर्क हे देखील आपण या ठिकाणी करतो आणि आपल्याला माहिती आहे मेट्रो चा, चा, आ, चेल, चेल, या मेट्रोच्या नेटवर्कच्या माध्यमातून आज आपल्या अंबरनाथ असेल बदलापूर असेल या ठिकाणी मेट्रो पाच मेट्रो बारा मेट्रो असेल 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 नेटवर्क आता येत्या काळामध्ये पोचणार आहे आणि विशेषतः मेट्रो चौदाचा तर मोठा फायदा आपल्या अंबरनाथला होणार आहे कारण कांजूर अंबरनाथपर्यंत पर्यंत ही चौदा नंबरची मेट्रो येणार आहे आणि अंबरनाथ वासियांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो पुढच्या चार महिन्यामध्ये या मेट्रो चौदाच काम हे सुरू करण्याचा मी निर्णय केलेला आहे त्यामुळे मेट्रो पाच आणि मेट्रो बारा तर आहेच पण तुमची स्वतःची हक्काची जी मेट्रो आहे ती देखील तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचं काम आपण करणार आहोत एवढंच नाही त्याच काळामध्ये एम एम आर डी एच्या माध्यमातून एम यू पी थ्री आपण सुरू केला आणि या एमयू टी पी थ्री मध्ये कल्याण बदलापूर तीन व चार या रेल्वे लाईनचं काम आपण सुरू केलं त्यासोबत अधिकचे डबे आपण त्या ठिकाणी लावणं सुरू केलं आणि आता तर आपली जी मागणी आहे लवकरच आम्ही रेल्वे मंत्र्यांना सांगणार आहोत की त्या ठिकाणी पंधरा डब्याची लोकल ही सुरू झाली पाहिजे आणि आपल्याला माहिती आहे की बदलापूर कर्जत तीन आणि चार लाईन ज्याला आत्ताच आपण मान्यता दिली त्याचंही काम वेगाने आपल्याला करायचं आहे आणि या दर मिनिटांनी आपल्याला गाडी मिळालीच पाहिजे ती चांगली मिळाली पाहिजे ती फास्ट मिळाली पाहिजे अशा दृष्टीनं आपण हे इंटिग्रेशन करायचा प्रयत्न करतो मला एक गोष्ट अजून तुम्हाला सांगितली पाहिजे एकीकडे एम एम आर रिजन मध्ये मेट्रो येते काही लोक म्हणायचे मेट्रोचे डबे तर फार सुंदर आहेत मेट्रोमध्ये मेट्रो मेट्रो लोक प्रवास करतात तर फोटो काढून काढून टाकतात पण आमची जी खरी जीवनवाहिनी आहे आमची जी सबर्बन रेल्वे आमची जी लोकलची ट्रेन आहे त्याच्या डब्यामध्ये मात्र प्रत्येकाला जीव गुदमरतचा त्या ठिकाणी प्रवास करावा लागतो आणि आपल्या अंबरनाथ बदलापूर वासियांना त्याची कल्पना आहे तुम्हाला आता सराव झालेला आहे आमच्यासारख्या माणसाची तर काय हालत होईल माहीत नाही अर्थात मी देखील पूर्वी लोकलनी प्रवास करायचो त्यामुळे मलाही थोडी पकडता येते धावता धुवता त्यात प कशी पकडायची थोडा सराव आहे पण आता गेल्या काही वर्षात तो सराव सुटलेला आहे पण आता मात्र तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो आपल्या सरकारने नवीन निर्णय केला आणि आता टप्प्याटप्प्यानं पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्या जेवढ्या सबर्बन रेल्वेच्या म्हणजे लोकलचे जेवढे डबे आहेत हे सगळे डबे आता आपण एसी डबे करणार आहोत त्याचे दरवाजे बंद होणार आहेत आणि लोकल मध्ये मेट्रो सारखा डब्बा आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच सोबत हे सगळं केल्यानंतरही आपण सेकंड क्लासचा जो काही आजचा तिकिटाचा दर आहे एसी मध्ये एक रुपया देखील वाढवणार नाही त्याची सुरुवात आपण केली आहे आता दोनशे अडतीस रेक्स म्हणजे ट्रेन याचा आपण ऑर्डर प्लेस करतो आहोत टप्प्या टप्प्याने ते आल्यानंतर तुम्हाला आज जे काही लटकून जावं लागतं घामाघूम होऊन जावं लागतं त्या ठिकाणी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो यातनं तुम्हाला पूर्णपणे मुक्ती देण्याचं काम हे आपण या माध्यमातन करणार आहोत आणि म्हणून मला हे सांगताना आनंद वाटतो की आपलं विजन हे छोटं नाही आहे आणि दुसरं असं आहे की ज्यावेळी दोन हजार चौदा साली हे विजन मी सांगायचो लोक मला मूर्खात काढायचे असं मेट्रो होऊ शकतं का अशा प्रकारे रेल्वेचं काम होऊ शकतं का एमयूटीपीचं काम होऊ शकतं का पण त्याही वेळी मी सांगायचो मी जे सांगतो ते निश्चित करतो देवाभाऊ जो बोलताय व करताय जो नाही बोलता डेफिनेटली करताय त्यामुळे या ठिकाणी जेव्हा अटल सेतूचं मी सांगितलं मला आजही वाट आठवतं कि सभागृहात माझी खिल्ली उडवणारे लोक होते त्यांना सांगितलं त्याच अटल सेतू वर माझ्या गाडीत बसवून तुम्हाला नेन आज तेच लोक म्हणतात तुम्ही सांगितलं आणि करून दाखवलं आणि आज अटल सेतूमुळे आपल्याला माहिती आहे आता बदलापूरचा आपला बोगदा झाल्याबरोबर आपण लोक पंधरा मिनिटात अटल सेतूला पोचू तिथनं पंचवीस मिनिटामध्ये इस्टर्न फ्रीवेवर पोचू आणि तिथनंही आम्ही आता एक बोगदा तयार करतोय तिथनं पंधरा मिनिटात आपण मरीन ड्राइवला ला पोचू अशा पद्धतीनं हे काम आपण या ठिकाणी करतोय तुम्हाला तर याच्यामुळे जे नवीन आपले एअरपोर्ट आहे ते एअरपोर्ट देखील आता जवळ होणार आहे आणि म्हणून एकीकडे एक सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम हे मोठ्या प्रमाणात आपण करतोय तिकडे आपण आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारची आपण नवीन रस्ते देखील तयार करतो आहे पण हे सगळं तयार करत असताना एम एम आर रिजनचा जो काही वाढता हा विस्तार आहे या विस्तारामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या सगळ्यात महत्वाची आहे योजना तर आपण लाग करू पाणी कुठनं आणायचं आताची परिस्थिती अशी आहे की गेले अनेक वर्ष धरणं तीच आहेत आणि त्याच धरणांवरनं सातत्याने मागणी होत असते आम्हाला पाणी द्या आम्हाला त्या ठिकाणी त्याच धरणावरनं वेगवेगळ्या पद्धतीची मागणी होत असते मग आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिका भांडण करत असतात आमचा कोठा वाढवा आमचा कोटा वाढवा या संदर्भात कोणी फारसं लक्ष दिलं नाही पण मला सांगताना आनंद वाटतो की यावेळी मी जसा मुख्यमंत्री झालो कारण माझ्याकडे मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे है की इरिगेशन विभाग होता या इरिगेशन विभागामध्ये शिलार आणि पोशीर हे दोन धरणं अशी आहेत की दोन धरणं पुढचे चाळीस वर्ष या संपूर्ण एम एम आर रिजनचं त्या ठिकाणी भलं करू शकतात एम एम आर रिजनची चाळीस वर्षाची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन पिण्याचं पाणी हे त्या ठिकाणी पुरवण्याकरता ही दोन धरणं फार महत्त्वाची होती मी त्या ठिकाणी इरिगेशन मिनिस्टर म्हणून या दोन धरणांच्या सगळ्या मान्यता केल्या आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी एम एम आर डी एला सांगितलं की आता ही दोन धरणं बांधायची आहेत इरिगेशन विभागाचं म्हणणं होतं की हे पाणी तर तुम्ही शहराला देणार आहात मग आम्हाला पैसा कोण देईल एम एम आर डी ए म्हणायची डॅम बांधणं हे तर इरिगेशन विभागाचं काम आहे ते मी इरिगेशननी बांधावी एक दिवस दोघांनाही समोर बसवलं म्हटलं आणा फाईल त्या फाईलवर लिहिलं काम इरिगेशन विभाग करेल पैसे एम एम आर ए देईल एम एम आर डीएला सांगितलं तुम्हाला किती पैसे पाहिजे त्याची व्यवस्था मी करून देईल निर्णय केला आणि एवढंच नाही तर आता दोघांचंही टेंडर केलं ऑर्डर दिला काम सुरू केलं पुढच्या तीन वर्षामध्ये ही दोन्ही धरणं आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर पुढचे चाळीस वर्ष या एम एम आर क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाण्याची कोणालाही त्रास होणार नाही महानगरपालिका आणि नगरपालिकांमधलं पिण्याच्या पाण्याचं जे भांडण आहे प्रत्येक ठिकाणी जी मागणी आहे आम्हाला वाढीव रिझर्वेशन द्या तिची पण पन आवश्यकता पडणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही आपण या ठिकाणी करतो आणि म्हणून बांधू भगिनी नो आपण जो विचार करतो हा भविष्याचा विचार करणारे आपण लोक आहोत आपण काही आज उद्याचा विचार करणारे लोक नाही आहोत आपण केवळ निवडणुका आल्या की बाता मारायच्या हे करणारे लोक नाही आहोत आज ज्या प्रकारे हे सगळं क्षेत्र बदलत आहे आणि हे जे काही सगळं आमचं क्षेत्र आहे हे क्षेत्र एक प्रकारे आपलं ग्रोथ इंजिन आहे एम एम आर आरच्या क्षेत्रामध्ये वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी उभी करायची आहे आणि म्हणून या सगळ्या क्षेत्राचा एकात्मिक विचार करून इथे योग्य प्रकारचा विकास झाला पाहिजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे इंडस्ट्री सोबत सर्व्हिसेस से सेक्टर हाय पेड जॉब्स हे कसे तयार होतील आमच्या मुलांकरता जे आता शिक्षण घेत आहेत शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या हाताला काम कसं देता येईल या प्रत्येक गोष्टीचा विचार आपण या एम एम आर क्षेत्रामध्ये केलेला आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की या निवडणुकीमध्ये केवळ नगरपालिका म्हणून विचार करू नका तर आपल्याला हे जे बृहत काम करायचं आहे आपल्याला एकेका शहराचा विकास करायचा आहे हे एम एम आर क्षेत्र एक व्हायब्रंट क्षेत्र म्हणून तयार करायचं आहे आणि हे जर करायचं असेल तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या तेजश्री ताई ज्या अतिशय सुशिक्षित आहेत यांच्यासारखा नगराध्यक्ष मला पाहिजे माझी स्वप्न आहेत तुमच्या करतायत ती काही माझी स्वप्न नाही आहेत तुमची स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याकरता मी मुख्यमंत्री आहे पण त्याच वेळी इथेही जर तेजश्री ताईंसारखा एक असा उमेदवार की ज्याला स्वप्न कशी पाहायची कळतात ती पूर्ण कशी करायची ही समजतात तशा पद्धतीचं त्या ठिकाणी ट्रेनिंग आहे अशा पद्धतीचा जर नगराध्यक्ष मिळाला तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकतो खऱ्या अर्थानं बंधू आपल्याला कल्पना आहे ज्यावेळी आपलं सरकार पुन्हा आलं त्यावेळी अनेक लोक म्हणायचे आता यांचं सरकार आलं आता भाजपला एकशे सदतीस जागा मिळाल्या आता यांना दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचं काही कारण नाही आता हे भाजपले पहिलं काम करणार लाडकी बहीण योजना बंद करणार एक वर्ष होऊन गेलं लाडक्या बहिणींनो योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील ती बंद होणार नाही पण ताई तुम्हाला माझी विनंती आहे ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका माझ्या लाडक्या बहिणींना आता लखपती दिदी बनवा आता मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम दिलाय आणि आपण या दोन वर्षामध्ये पन्नास लाख बहिणींना लखपती दिदी केलाय आता एक कोटी बहिणी करणार आहोत त्याच्यामध्ये माझ्या अंबरनाथच्या किती बहिणी असणार हे तुमच्यावर अवलंबून आहे तुम्ही कार्यक्रम जर योग्य राबवला तर माझ्या अंबरनाथच्या बहिणी या पहिल्या क्रमांकावर असतील आणि सगळ्यात जास्त माझ्या लखपती दिदी या माझ्या अंबरनाथमध्ये असतील ही जबाबदारी मी तुमच्यावर देतो आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे पारदर्शी कारभार आणायचा आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी नाही कुठल्याही प्रकारचा अतिरेक नाही तर एक प्रकारे काम करणारी अशा प्रकारची नगरपालिका ही आपल्याला तयार करायची आहे आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्याला वीस तारखेला फार विचार करायचा नाही आहे वीस तारखेला कमळाचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि केवळ नगराध्यक्ष पदा करता नाही तर नगरसेवक देखील आपले जे आहेत नाहीतर नगराध्यक्ष निवडून आणायला नगरसेवक दिले नाही तर ताईला लोक कामच करू देणार नाहीत त्यामुळे नगराध्यक्ष आणि नगरसेवक असे सगळे आपले निवडून आणायचे आहेत तुम्ही बाकी काही काळजी करू नका मी तुम्हाला एवढंच सांगतो येत्या वीस तारखेला दिवसभर कमळाची काळजी तुम्ही करा त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र